नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल.
घराला मंदिर आणि गावाला स्वर्ग करायचे असेल तर घराघरात ग्रामगीता असली पाहिजे. हरिभक्त परायण श्री अशोक महाराज तावरे, अकोला दानापूर येथे कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज पुण्यतिथी, वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज 56वे पुण्यस्मरण तथा सर्व संत स्मृती दिनाचं आयोजन श्री गुरुदेव सेवा मंडळ दानापूर व ग्रामस्थ यांच्या वतीनं या महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हरिभक्त परायण श्री अशोक महाराज तावरे यांनी आपल्या कीर्तनातून बोलताना गावाला स्वर्ग आणि घराला मंदिर बनवायचे असेल तर घराघरात ग्रामगीता असली पाहिजे व आपल्या मुलाबाळांना सुसंस्कारित करायचे असेल तर गावागावात गुरुदेव सेवा मंडळ, सामुदायिक प्रार्थना, संप्रदाय भजन, हरिपाठ असे असणं गरजेचं आहे. आज राष्ट्रसंतांच्या विचारांची नितांत गरज आहे. जन्म देणाऱ्या मायबापाला आज वृद्धाश्रम पाहण्याची वेळ आली आहे, कारण आम्ही आमची संस्कृती विसरत चाललो आहोत. साधू संतांचे वाङ्मय, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, ग्रामगीता असे ग्रंथांचे वाचन झालं पाहिजे. आज देशातच नव्हे तर जगात अराजकता माजली आहे. हे सर्व थांबवायचे असेल तर घराघरात ग्रामगीता असलीच पाहिजे, तरच घर मंदिर आणि गाव स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही, असे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अस्थि स्मारक मंदिर दानापूर येथे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज 56वे पुण्यस्मरण, कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज पुण्यतिथी व सर्व संत स्मृती महोत्सव कार्यक्रमातून कीर्तनातून उद्बोधन केलं. दिनांक 19 डिसेंबर ब्रह्ममुहूर्तावर 5:30ला तीर्थस्थापना, सकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी हरिभक्त परायण अमझरे महाराज यांचे ध्यानचिंतन, 6:30 वाजता ग्रामसफाई, दुपारी 2 वाजता खंजेरी भजन, संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी सामुदायिक प्रार्थना चिंतन श्री लासूरकार गुरुजी बेलखेड, रात्री 7:30 वाजता खंजेरी भजन, संयोजक रामदास महाले तेल्हारा व जळगाव जामोद, रात्री 9 वाजता राष्ट्रीय कीर्तन हरिभक्त परायण अशोक महाराज तावरे अकोला. दिनांक 20 डिसेंबर पहाटे 5:30 वाजता ध्यानचिंतन ॲडव्होकेट अजितसिंह सेंगर तेल्हारा, तालुका सेवा अधिकारी. सकाळी 6:30 वाजता रामधून, सकाळी 8:30 वाजता पालखी मिरवणूक, दुपारी 12 वाजता मौन श्रद्धांजली, दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी श्री रवी महाराज विखे यांचे काल्याचे कीर्तन, दुपारी 2 वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. Maharashtra nandan news24 चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.